नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भीम जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि अप्रतिम चारोळ्या. मित्रांनो, हा चारोळ्या बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग वेळ न करता चारोळ्या जाणून घेऊया. नंबर 1, आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाच्या दरारा, माझ्या भीमाच्या दरारा. नंबर 2, सलाम त्या महामानवाला, शून्यातून केली सुरुवात, अमर राहिले इतिहासात बाबासाहेब त्यांचे नाव, बाबासाहेब त्यांचे नाव. नंबर 3, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची. नंबर 4, अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाच्या दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाच्या दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान ही दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान ही दिलं. नंबर 5, भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. नंबर 6, दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही. दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. नंबर 7, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, अशी भीमरावांची शान, भलाभल्यांची झुकते मान, भलाभल्यांची झुकते मान. नंबर 8, कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात बाबा. कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात बाबा. अशा या महामानवाचा आजही आहे सर्वावर ताबा. अशा या महामानवाचा आजही आहे सर्वावर ताबा. नंबर 9, सर्वसामान्याचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. सर्वसामान्याचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्या ज्ञानसूर्याने केली दीनदलितांच्या जीवनातील अंधार. त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार.
नंबर 10, जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समतेचा नियम आहे, समतेचा नियम आहे. नंबर 11, भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. नंबर 12, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञान सूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना, नमन त्या बाबासाहेबांना. नंबर 13, अंधारा घरात पेटवला ज्ञानाच्या ज्योती. अंधारा घरात पेटवला ज्ञानाच्या ज्योती. जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती. जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती. नंबर 14, असा मोहरा झाला नाही पुढे ना होणार. असा मोहरा झाला नाही पुढे ना होणार. बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार. बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार. नंबर 15, कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. जातीयवादाला देऊन टक्कर चवदार ओझर भरून दावली. जातीयवादाला देऊन टक्कर चवदार ओझर भरून दावली. नंबर 16, शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. नंबर 17, बुद्धासारखं होतं ज्ञान. बुद्धासारखं होतं ज्ञान, देऊन गेले संविधान, शिकवले शिक्षणाचे ज्ञान, मिळवून दिले समाजात स्थान, मिळवून दिले समाजात स्थान. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा सोप्या चारोळा आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या चॅनलवर तुम्हाला भीम जयंती निमित्त मराठी भाषण सुद्धा मिळेल, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.